नमस्कार, स्वागत आहे आपले maharashtra manthan वृत्तवाहिनीवर. आज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारत देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त निगडी सेक्टर नंबर बावीस येथे आपण आलो आहोत. तेथे निगडी सकल मुस्लिम समाज या अ, तर्फे जे आहे ते ध्वजावंदनाचा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आला होता. त्याचे काही वेळापूर्वी निगडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महेश बनसोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर त्या संबंधी आपण अ, संपूर्ण घेऊया नवयुग निर्माण समितीचा संस्थापक अध्यक्ष श्री आलमगीर कुरेशी यांच्याकडून. अ, तर मिस्टर कुरेशी, आपण काय सांगाल? आज संविधान अ, दिवस आहे, तर या संबंधी आपले अ, काय विचार आहेत?
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू लागू झाले आहे आणि या संविधानाद्वारे या देशाच्या संपूर्ण जनतेला अ, संपूर्ण जनतेला स्वतंत्रपणे जगण्याचा आणि स्वतंत्रपणे आपले धर्म निवडा निवड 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 करायचा आणि आ- आपले आपापल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आणि स्वतंत्रपणे जगण्याचा आणि स्वतंत्रपणे बोलण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. आणि या जनतेचा, या देशाचा जनतेला मालक बनवून अ, देण्यात आलेला आहे. तरी या अ, संविधानाला संविधानाचे शिल्पकार माननीय बाबासाहेब आंबेडकर यांचा आणि संपूर्ण संविधानाचे अ, समितीचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करत आहे. धन्यवाद.
तर आपण पाहिलं की जे आलमगीर कुरेशी होते यांनी त्यांचे जे आहे ते विचार संविधानाच्या बाबतीत जे विचार आहेत ते मांडले. तर आपण इतर जे आहेत इकडे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे आपण अ, विचार व्यक्त ऐकूया.
मी वायसा विषय आज भारत देशाच्या नागरिक नागरिकांना स्वतंत्रच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मैं हाफिज इमरान, मैं छब्बीस जनवरी के मुबारक दिन पर पिंपरी चिंचवड के रहवासियों को मुबारकबाद देता हूं सारे समाज के तरफ से.
जय हिंद. मी अब्दुल्ला अब्दुल मजीद शेख, नवयुग निर्माण समिती, पिंपरी चिंचवड शहरात आज भारताच्या स- प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना, सर्व नागरिकांना आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव बंदे अली अख्तर अली सय्यद, नवयुग निर्माण समिती, पिंपरी चिंचवड उपाध्यक्ष. सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.